आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे माई या दोन वेळा राज्यात मुलगा माझा पहिला आला. आता नॅशनलला प्रश्न टाकलेला,
वाह! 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 हां.
आता नॅशनलला निघालाय. काय तुमच्या आशीर्वादानं फक्त व्यवस्थित होऊ द्यात, माझी घडी व्यवस्थित बसू द्यात.
हो, हो. अगदी.
माझी मुलं काय झालं की म्हणतात माईंना फोन क्वेश्चन विचार ना, माईंना क्वेश्चन विचार ना. माई हा खूप आठवण काढतो माई तुमच्या, माईंना क्वेश्चन विचार, माईंना क्वेश्चन विचार. त्या दिवशी त्याला एवढं तो ह्याला गेलेला उमरग्याला खेळायला, तर तो म्हणतो माईंना एकदा विचारलेस ना कन्फर्म?
बरं, बरं. हां.
म्हणलं हो विचारले, टाकलाय क्वेश्चन. तो म्हणजे तुमच्या तुम्ही सांगितलं त्या शब्दा एवढा एक्साइटमेंटने गेलेला ना, मेडल घेऊनच आला.
बरं, बरं. अरे वाह! आशीर्वाद बाळा. त्याला द्या बोलायला दोन मिनिटं.
हा धर बोल.
हॅलो.
बोल बाळा, काय नाव तुझं?
Soham Mane.
बरं. क- कुठल्या ह्याच्यामध्ये चॅम्पियन आहेस तू?
Karate skilled.
आहा! मस्तच. <chuckles> आता त्याच्यामध्ये छान नाव कमव हा, मोठं वरती वरच्या पोस्टला जायचंय.
Thank you. हो.
आशीर्वाद आहेत बाळा तुला भरभरून. यशस्वी हो.
एकोणीस तारखे एकोणीस तारखेला परत जाणार आहेत.
Thank you.
आशीर्वाद द्या म्हणून.
बरं, बरं.
माई एकोणीस तारखेला परत जाणार आहे तो.
बरं, बरं. दोघांनाही भरभरून आशीर्वाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
खूप तुम्हाला मानतात माई, काय माहित नाही, पण एकदा दोनदा लाईव्ह बघितलेलं ना तुम्हाला, तेव्हापासून फार मानतात की म्हणजे ऐक मम्मी केलास का माईंना फोन, ते क्वेश्चन टाकलेस का, विचारलेस का, म्हणजे एवढी श्रद्धा आहे ना.
<chuckles> हां. हं. हं.
तर मी म्हणजे म्हणते ना त्यांना काही वेळेस की हा बाबा टाकलाय क्वेश्चन, आले नाहीत कधी क्वेश्चन, तर मला तो म्हणतो भेटायला चल माईंना. म्हणलं अरे मला माहित नाहीत माई कुठे राहतात. एक तर कॉलवर आपण बोलू शकतो पण ते कधी पॉसिबल.
<chuckles> या, या. दोघांनाही घेऊन या. मलाच भेटायचं आता. मलाच एवढं प्रेम बघून मलाही भरून आलं एकदम.
हो खूप मानतात माझे माझ्या मी एकीकडे आणि तुम्ही एकीकडे असं समान मानतात.
आशीर्वाद आहे.
आणि कुठलेही झाले तर परीक्षेत म्हणतात की माईंचं नाव घेऊन अंगारा लावून आम्हाला, <laughs> म्हणजे परीक्षेला वगैरे जाताना.
<chuckles> अगं आई गं!
म्हणजे खूप श्रद्धा आहे माई तुमच्यावरती आणि तुळजाभवानीवरती तर श्रद्धा आहेत.
<chuckles>
आणि तसं सात्विक पण खूप आहेत. म्हणजे आपण जर म्हटलं की नाही हे खायचं नाही ते खायचं नाही, उपवास आहे वगैरे, सगळ्या सगळ्या गोष्टी पाळत असतात. म्हणजे एवढे धार्मिक खूप आहेत, त्यात मला खूप आनंद आहे. की कारण
अहो त्याच्यामध्ये तुमची त्याच्यामध्ये तुमची सुद्धा मेहनत आहेच. तुम्ही मुलांना छान घडवलं म्हणून आज हे दोन नक्षत्र उभे राहिले की नाही तुमच्या समोर. अजून काय हवं?
पण माई हे नाही आता पुढे ढकललं
आपल्या कष्टाला आपल्या मुलांनी हे केलं की अजून काय हवं एका आईला?
नाही माई, ढकल नाही, सिंगल मदर इतकं नाही ढकलू शकत आहे.
बरोबर आहे की नाही? आणि एवढं मुलांचं आणि तुमचं प्रेम बघून मलाही भरून आलं एकदम.
माई एकमेव आधार तुम्हीच आहात, तुमचेच व्हिडिओ आम्हाला आधार देतात, बाकी कोणी नाहीये.
अशी सिच्युएशन आहे की
आहे, आहे. तुमचं माहेर समजून या माझ्याकडे. मुलांना घेऊन या. त्यांची अ, मोठी आई भेटली म्हणून सांगा मुलांना, घेऊन या मुलांना. मलाही भेटायला आवडेल अशा दोन्ही मुलांना.
खूप मानतात,
खूप गुणी बाळ आहेत. <chuckles> आणि आपल्या देशाचे उज्ज्वल भविष्य आहेत ही मुलं.
खूप हुशार आहेत माई.
छान घडवा, इतके हुशार आहेत. मुलीला सुद्धा तुमच्या चांगलं शिकवा. आणि आपल्या सोबत साक्षात जगदंबा आहे.
माई खूप बरं वाटलं. नाही खरंच नाही सांगू शकत तुम्हाला शब्दात. मला आज देवीनच दर्शन दिलं. मी आज सकाळपासून खूप अपसेट होती आणि सहज आता युट्यूबला गेले तर तुम्ही लाईव्ह दिसला. खूप संपले, आशा संपली माई माझी सगळी.
नको रडू बाळा, होईल सगळं व्यवस्थित. असं नको बोलू बाळा, मी आहे सांगितलं ना. आहे मी सोबत.
दोन मुलांकडे बघून सगळं करायला लागतंय माई सण मला. आणि ही अशी गोष्ट आहे मी नाही सांगू शकत आहे कोणाला.
नाही सांगायच्या, कोणालाही नाही सांगायच्या.
माहित नाही मी एवढी कुठेच रडली नाही, पण तुम्हाला बघून मला एकदमच असं हे झालंय, म्हणजे कळेना ते आनंद अश्रू आहेत की
तूही रडली, मलाही मलाही भरून आलं. अशा मला माझ्या मुली उभ्या करायच्या आहेत. ह्या माझ्या लेकी महा सगळ्या देशाचं उज्ज्वल भविष्य आहेत. ज्या मुली अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या बनणार नाहीत. या सगळ्या स्त्री शक्ती आहेत.
बरं
यांच्यामध्ये ती शक्ती जागृत करायची. बास झालं. अन्याय अत्याचार करणार सहन करणाऱ्या माझ्या लेकी बनणार नाहीत. त्या सगळ्यांच्या पाठीशी नाही ही माई उभी आहे. छाती ठोकपणे सांगते.
नाही माई, माई मी पण खूप फाईट करायला शिकली समाजाला. मी नाही कुणाशी भीत, खुलेआम सगळं करत असते. समाज बिमाज कुणाचा विचार नाही करत. मुलीला एकच सांगितले, स्वतःचं संरक्षण स्वतः करायचं. तिथं तुझा भाऊ, तिथं आई, कोणी येणार नाही.
बस.
फाईट स्वतः करायची स्वतः. म्हणजे मी तिला डिपेंडच ठेवलं नाहीये माझ्यावरती की अगदी तुला वनात टाकलं तरी तिथून तुला घरी येता आलं पाहिजे पायी पायी. असं नाही म्हणले की मला गाडी मॉडर्न पाहिजे. इतकंपर्यंत मी तिला माई शिकवत असते. खूप म्हणजे मिनटा मिनटाला त्याला शिकवत,
बस अजून काय पाहिजे? खूप छान शिक्षण देते तू मग. बस, बस बरोबर आहे.
कंटिन्यू मुलांना हे सांगत असते, परिस्थिती काय जातोय, कशातून जातोय, कसं जातोय हे फक्त माइंडमध्ये ठेवा. आणि तुमची मम्मी एक एक सेकंद कशी जगते. माई एवढी छान मुलं आहेत ना, एवढ्या परिस्थितीचं माझ्या जाणीव करतात ना की एखादी गोष्ट मागितली मी नुसतं शांत बसली तर ओळखून जातात की मम्मीकडे पैसे नाहीयेत. आणि बरं वाटलं माई मला खरंच अपसेटच होते आज.
नाहीये.
आज मी आईला म्हटलं, म्हणजे सकाळीच म्हटलं का तुम्हाला दर्शन देणार आहेस की नाही म्हटलं, मला पावणार आहेस की नाही म्हटलं, का माझी अशीच परीक्षा घेत राहणार आहे, घे म्हटलं मी, तू परीक्षा घेणार मी त्या देत राहणार, एवढंच बोलले माई. आणि आज तुमच्या रूपात मला देवी भेटली, मला खूप बरं वाटलं माई. इतकं बरं वाटलं ना की मन अगदी खरोखर भरून आले.
<chuckles>
जे सकाळपासून बेचैनी बेचैनी चालू होती.
बरं, बरं. चला.
Okay, thank you bye.
bye-bye. जय जगदंबा.
जय जगदंबा. बाई राजा उदो.
आई राजाऊ.